नारायणगाव ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी जुन्नर नगर परिषद व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष पुणे व आपदा मित्र यांच्या वतीने ग्रामीण रुग्णालयाच्या समोर आपत्कालीन परिस्थितीच्या वेळेस आग लागणे, आग विझवणे अशा सर्व बाबींची प्रशिक्षण, उपकरणांची माहिती या ठिकाणी देण्यात आली. जुन्नर नगर परिषदेचे अग्निशामक दल व आपदा मित्र कपिल कबाडी, आपदा मित्र राजकुमार चव्हाण, आपदा मित्र पाटील वरळवाडी, सुशांत भुजबळ, आपदा मित्र भरत मुठे, नगरपालिका कर्मचारी लखन दादर या सर्व मंडळी उपस्थित राहून यांनी मार्गदर्शन केले. ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर शर्मिला गायकवाड, संजय कडाळे, डॉक्टर पाची शिरभाते, अशोक माटे सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. दवाखान्याला अचानकपणे लागलेली आग आटोक्यात कशाप्रकारे आणायची याबाबतचं मार्गदर्शन ग्रामीण रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांना मिळाल्यामुळे त्यांनी देखील समाधान व्यक्त केलं. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बरेच आगीचे प्रकार आपल्याला माहिती असतील, माहीत नसेल तुम्हाला सांगतो. आगीचे चार प्रकार आहेत. एक साधी आग, दुसरी वायू आग, तिसरी इलेक्ट्रिक आग आणि चौथी धातू आग. म्हणजे प्रत्येका वेगवेगळ्या ह्याच्यावर प्रत्येक एक्सटिंग्विशर आहे, तुम्हाला माहिती असेल, त्या एक्सटिंग्विशर त्याच्यावर चालतो. फक्त जी धातूची आग आहे त्याच्यावर ते ड्राय केमिकलचं पावडर एक असतो, ते फक्त त्याच्यावरच वापरू शकतो. आणि हे तीन प्रकारच्या आगीवर आपण वापरू शकतो. म्हणजे आमच्याकडं पाणी मारणे आणि वायू आग असली का, आपले गॅस, मिथेन असे जे असतात आगी, त्याच्यावर एक्सटिंग्विशर ते चालतं ते. आम्ही काय काय वापरतो, पुढं काय घटना घडली तर एखाद्या ठिकाणी बिल्डिंगमध्ये आग लागली असेल तर आम्ही शिडीचा वापर किंवा लिफ्टचा वापर आम्ही करत नाही शक्यतो, कारण की लिफ्ट कधी पण लाईट कापली जाते ना, त्याच्यामुळे आम्ही लिफ्टचा वापर शक्यतो आम्ही वापरत नाही. जिना किंवा शिडीचा वापर आम्ही जास्त करून वापरतो. तर शिडी तर तुम्हाला माहिती असेल एक्सचेंजमध्ये. बरेच आम्ही हत्यार वापरतो. ते लाकूड आहे, समजा कुठं काही झाडबीड पडला असेल तर त्यावेळेस आम्ही एक्साने ते जागेवर आम्ही कापू शकतो. एखादा शटर आहे तो तोडायचा ठरला किंवा लॉक वगैरे तुटत नसेल तर याचा आपण वापरतो. हे बार समजा दरवाजा तुटत नसेल किंवा उघडत नसेल तर हे आपण त्याला वापरू शकतो तोडण्यासाठी.
हे वायर रोप म्हणजे कुठं काय गाडी अडकली असेल किंवा गाडी बिघडली असेल, त्याला साईडला घ्यायचं असेल तर हे टोचन करून त्याला बांधून टोचन करून बाजूला घेतो आपण. हे दरवाजा तोडायसाठी म्हणजे का एखादा फ्लॅट असेल त्याच्यामध्ये दरवाजा उघडत नसेल, कोण आतमधून कडी असेल, लहान पोरगा अडकला असेल, त्यावेळेस आपण ह्याचा वापर करतो. हे हॅम्बर म्हणजे याने काही त्रास होत नाही, म्हणजे दरवाजा तुटत पण नाही, म्हणजे दरवाजाला नुकसान होत नाही. हा हायड्रॉलिक कटर आहे, म्हणजे काही ठिकाणी अवघड असले ना कटरमध्ये दरवाजे, आता पत्र्याचे दरवाजे वगैरे लावतो आपण, लोखंडी दरवाजे तुटत नाही, तर हे आपण याचा वापर करू शकतो. हे फोम एक्सटिंग्विशर आहे, त्याच्यात फोम भरायचा, त्याच्यात पाणी भरले जातं आणि थोडासा लिक्विड टाकतो आम्ही, 15-20 मिनिट तर ते हे चालू करून असं हे चालू करायचं आणि मग पाणी म्हणजे पाणी फेकून देतो फोमचे. हो, फोम. हे जनरेटर आहे, तर त्या साईडला जो कटर आहे का मोठा, तो कटर म्हणजे समजा एक पुढं ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामध्ये माणूस अडकलेला आहे, तर त्याला बाहेर काढता येत नाही आपल्याला, ते कटरनी आपण पूर्ण 10 ते 15 मिनिटात ते आपण गाडी कटिंग करू शकतो पूर्ण, आणि ते माणूस सुरक्षित आपण काढू शकतो बाहेर. ते पाण्याचा होज आहे, म्हणजे कुठं मोठी आग असेल तर मग आपल्याला पाणी मारायचं ठरलं तर त्या आपण त्या मोठ्या होजनी आपण मारू शकतो.
सरक बाजूला.
हे मोठं आता हा जसा ड्रेस आहे तसंच तो ड्रेस आहे, म्हणजे जास्त आग असली म्हणजे आतमध्ये कोण अडकला असेल तर मग ते शक्यतो घालत नाही, ते घालून मग आतमध्ये एंट्री करू शकतो आतमध्ये जाऊन. ह्या आगीने त्याच्यावर काही इफेक्ट होत नाही त्या युनिफॉर्म. तुम्हाला आता प्रत्यक्ष पर्यंत आपण हो, जसं एखादा मोटर नाही का आपण पाण्याने ओढून ते घेतो, त्या त्याच्यात काम करतो. हे मोठं प्रेशरने पाणी ते म्हणजे समजा एखादा ओढा असेल तर त्याच्यातून आपण पाणी घेतो. कोणी चालवलं तुम्हाला हे? कोणी चालवलं?
हे पिन आहे बघा, ते सेफ्टी पिन आहे.
सर. भैया.
ते काढलं का,
माग.
असं दाबलं का मागे. हे वापरत असताना आता समजा तिथं आग लागली तर आपण लांब उभं राहायचं, त्याचं तोंड त्या साईडला करायचं आणि थोडंसं मागं लागायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला माहिती आहे त्याच्यावरून हा जेट जाणार आहे, त्या हिशोबानेच आलं लक्षात. थोडंसं इकडे उभं राहायचं म्हणजे जेणेकरून तर रिटर्न आपल्या तोंडावर येणार नाही.
हवेचा प्रवाह पाहायचा आणि आपल्याला अपोजिट डायरेक्ट जेणेकरून ते फक्त आपल्या जास्त केमिकल पावडर असतं, ड्राय पावडर, ते आपल्या चेहऱ्यावरती पडायला नाही.
तरी वापर फोडले का
सगळ्यांनी माहिती घ्या.
सगळ्यांनी.
फक्त त्याच्यावरती इंडिकेटर असतो, लो आहे, हाय आहे. रेडमध्ये असेल वापरायचं नाही किंवा एक्सपायरी डेट संपल्यानंतर आपोआप ते खाली खाली ज्यावेळी लेवलमध्ये असेल त्यावेळी ते पाहून घ्यायचं. कधी कधी काय होतं, आपण खूप वर्ष ठेवतो, कधी आपण वापरत नाही. कधी एक्सपायरी डेट संपून गेली, ते पावडर पुढे जाऊन
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.